अरे गांडूचं करायचं का? अरे गांडूचं करायचं का? या हलकटाचं करायचं का? शेतकऱ्याचं रक्त पिणाऱ्या गांडूचं करायचं का? खाली मुडका वरी पाय. मुख्यमंत्र्याला बाप म्हणतोय. अरे हट, तुम्ही काय करायला? लाजा वाटायला पाहिजे. तुम्ही कोणाचे नोकर आहेत? तुम्ही कोणाचे नोकर आहेत? तुम्ही कोणाचे नोकर आहेत? कोणाला दबाव टाकायला तुम्ही? अरे शेतकऱ्यावर तुम्ही दबाव टाकायला हरामखोरांनो, कोणाचे नोकर आहेत तुम्ही? आमचा कारखाना आहे, आम्ही ऊस घालतो, आम्हाला जायला परवानगी नाही आणि आम्हाला अटक करतात. लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. हा? वर्दी झाली म्हणून काय झाले? आमदार झालं म्हणून काय झाले? तुम्ही मुख्यमंत्र्याला बाप म्हणतात, तुमच्या माथ्याच्या आधारातून बोलतात का? अरे त्या मुख्यमंत्र्याला कळायला पाहिजे, त्या हलकटाला सुद्धा. बदल आहे तर परत आम्ही येणार इथं. किती वेळेस आम्हाला जेलमध्ये टाकतात टाकू द्या. जेलमधून आलो की परत आम्ही इथे येणार. आतामध्ये गेला बरोबर अगोदर जेवण करणार तिथं आणि पण पुढे जाणार. तोपर्यंत आम्ही जेवल्याशिवाय तिथून हालत नाहीत. अगोदर आम्हाला जेवू घाला आणि मग पुढे न्या, कारण आम्ही दिवसभर या ठिकाणी बसलेलो आहे.
पोलीस स्टेशन मध्ये जाऊन ठिय्या आंदोलन करायचंय. इन्कलाब जिंदाबाद, शेतकरी एकजुटीचा.
सर्व ऊस उत्पादकांना विनंती आहे, आपण पोलीस स्टेशनच्या बाहेर यांचा जेलमधून सोडण्याचा परत तिथे येऊन बसायचंय. ही अवलाद किती वेळेस आपल्याला नेते ते आपण जाऊया. अरे मुख्यमंत्र्याला बाप म्हणणार ही अवलाद त्याच्या नेतृत्वाखाली पोलीस प्रशासन चालले का? अरे तुम्ही शेतकऱ्याचे पुत्र आहेत, परंतु वर्दीमुळे तुम्ही त्याच्या बटीक बनलात का? हा सवाल माझा या प्रशासनाला आहे. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. शेतकऱ्याच्या उसाला 3000 भाव घेतल्याशिवाय वापस जाणार नाही. आम्ही उडी घेऊन नाही तर गोळ्या खाला पण आम्ही हलणार नाही, लक्षात ठेवा. काय करते आमचं माहेर घर आहे, पोलीस अटक केलं तर आमचं माहेर घर आहे, माहेर घर आमचं माहेर घर आहे, ते माहेर घर आहे आमचं माहेर घर.
गंगाखेड पोलीस स्टेशनमध्ये या ठिकाणी पाहायला गेलं तर गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. शेतकरी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना G7 कारखान्याच्या गेटवरून या ठिकाणी अटक करून या ठिकाणी कुठेतरी आंदोलन मोडकळीस काढण्याचा प्रयत्न पोलिसांनी केलेला. आपल्यासोबत शेतकरी बांधव, काय परिस्थिती होती त्या ठिकाणी? काही गुंड प्रवृत्तीचे लोक देखील आंदोलनामध्ये सामील होण्याचा प्रयत्न करत होते. त्या ठिकाणी बॉडीगार्ड असतील किंवा दारू पिलेले माणसं देखील त्या ठिकाणी वावरत होते. काय परिस्थिती होती?
तिथं परिस्थिती एकदम भयानक होती. मधल्या साईडला पाहायला गेलं तर सर्व गुंडांची फौजच होती आणि बाहेर त्यांच्या बाहेर बघितलं तर पोलिसाला आम्हाला सगळं पोलिसांचा विलाख होता. हे आज नाही, मागच्या कित्येक दिवसापासून म्हणजे ज्यावेळेस रस्ता रोक आंदोलन केलं तेव्हापासून हे पोलिसाची फौज आणि गुंडांचा वापर हे आमच्यावर करीत आहेत. कधी शेतकऱ्याच्या अंगावर कोयते घेऊन जातात तर कधी पोलिसाच्या हाताने दाबदडप करण्याचं काम करीत आहेत. अरे शेतकऱ्यांच्या लेकरांनो, हातात तरी जरा थोडं समज येऊ द्या. तुम्ही पेटून उठला नाही तर काय, बघा कशा प्रकारे तुमची लूट केली जाते. जसं की इंग्रजाचं सरकार होतं त्याप्रमाणे हे कारखानदार, हे इथले आमदार, हे इथले पोलीस वर्ग हे आपल्यासोबत वागत आहेत. आता तरी तुम्ही जागा व्हा, आता तरी तुम्हाला समजू द्या. आणि मी सांगतो शेतकरी पोरांनो, आता प्रत्येक लढाईमध्ये तुम्ही सामील व्हा. आणि या बघा पहा, आम्हाला इथं ह्या कारखानदारांनी कसं उचलून आणलंय आणि ह्या ठिकाणी आमचे काय हाल करीत आहेत. तर जरा थोडं जागृत व्हा आणि आता थोडं लढायला शिका मित्रांनो, शेतकऱ्याच्या पोरांनो आणि युवकांनो, आता थोडं लढायला शिका.
काय परिस्थिती, सर्व कारखानदार 2700च्या पुढे भाव द्यायला तयार, पण हे 2500च्या पुढे जायला तयार नाही. या उलट गुंड लोक पुढे पाठवून कुठेतरी आंदोलन मोडकळीस पाडणं, दबाव तंत्र तयार करणं आणि आंदोलनकर्त्याला कोयत्यानं देखील मारहाण करण्याचे प्रयत्न झालेले आहेत. ही परिस्थिती या ठिकाणी का निर्माण होते?
या ठिकाणी अशामुळे निर्माण होते की या ठिकाणी हा जो G7 कारखाना आहे आणि व नरसिंह कारखाना आहे, हे आमदारांना आम्ही वोट देऊन चूक केली म्हणूनच आम्हाला हे अशी परिस्थिती निर्माण होत आहे काय की आज आता आम्हाला असं भासत आहे की अरे हे कारखानदारांनो, अरे तुम्ही आमच्या इथे भागातले आमदार असून आम्ही तर तुमच्याकडे हक्काने यायला पाहिजे, हक्काने म्हणायला पाहिजे. आणि आम्हाला एवढं कळतं की आजूबाजूचे जे कारखाने आहेत त्यांनी चांगल्या पद्धतीचा दर दिलेला आहे. बीड जिल्ह्यातले असतील, इथला सायखेड्याचा असेल, रेणापूरचा असेल हे कारखाना व इतर आपल्या भागातले जे बी दुसरे कारखाने आहेत त्यांनी 2725 रुपये, 2750 रुपये, कोणी 2800, कोणी 3050 अशा पद्धतीचा भाव दिला आहे. आणि तुमचं काय आम्ही घोडं मारलं आहे की तुम्ही आम्हाला 2500 रुपये देतात? आम्ही काय पाप केलं आहे तुमचं? तुम्हाला मतदान करून आम्ही पाप केलं आहे का इथल्या जनतेनं? मग तुम्ही आम्हाला अशा पद्धतीचा का भाव देतात? हे आमची आता हे आमची तीव्र भावना तुमच्याबद्दल वाईट भावना अशी निर्माण झालेली आहे मित्रांनो.
काय दादा, काय परिस्थिती आहे? तुम्हाला या ठिकाणी पोलीस स्टेशनला घेऊन आलेले आहेत, काय या ठिकाणचं वातावरण असेल?
आम्ही सकाळपासून कारखान्यावर आलात, पायदिंडी काढली जनाबाईच्या मंदिरापासून. तिथं दिवसभर आम्ही गेटवर थांबलात. ती कारखानदारांनी पोलिसाच्या मदतीने आम्हाला सर्वांना मध्ये टाकलं आणि इथं आणलं.
आता काय पुढे काय करणार आहात? या ठिकाणून तुम्हाला अटक केलेली आहे.
आता काय होतंय आता पुढे चलून बघू ना.
काय दादा, काय परिस्थिती आहे? तुम्ही सुद्धा आंदोलनात होतात, तुम्हाला अटक करण्यात आलेली, या ठिकाणी आणण्यात आलेली आहे.
हे आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न करायला, प्रशासन अंगावर शेतकऱ्याच्या घालून शेतकऱ्याच्या दिशाभूल करण्याचा प्रयत्न करायले आणि आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न करायचे, पण शक्य नाही. हे आंदोलन आता तरी मोडीत निघणार नाही, याची प्रशासनानं जबाबदारी घ्यावी.
काय आव्हान करणार शेतकऱ्यांना?
आव्हान एकच करणार आहे, उद्या सकाळी उठायचं आणि परत गेटला जायचं, पण अजिबात पाठीमागे हलायचं नाही आणि भाव घेतल्याशिवाय राहायचं नाही.
काय दादा, काय परिस्थिती या ठिकाणी गंगाखेड G7 साखर कारखान्याच्या गेटवरती जी धिंगाणा झाला आणि पोलिसांनी तुम्हाला अटक करून आता पोलीस स्टेशनला आणलेले, काय परिस्थिती आहे? त्या ठिकाणी गुंड सुद्धा होते असं बोललं जाते.
मधल्या साईडनं मोठी गुंडाची फौज या ठिकाणी थांबलेली होती आणि बाहेर पूर्ण पोलिसाचं एक छावणीचं स्वरूप या ठिकाणी गंगाखेड साखर कारखान्याच्या बाहेर केलं होतं आणि आंदोलकांना घाबरवण्याचं काम पूर्णपणे केलं होतं आणि दडपण्या गुंडाच्या मार्फत आणि पोलिसाच्या मार्फत या गाडीमध्ये घालून इथं पोलीस स्टेशनला आणले आणि एक एक आंदोलकांना झाडाझडती करून सोडलेलं आहे आणि आता आम्ही सगळं ते आहे समजा.
काय परिस्थिती आता, पुढचं आंदोलन कसं असणार? तुम्ही शेतकऱ्यांना काय आवाहन करणार? बऱ्यापैकी शेतकरी आता या ठिकाणी उपस्थित आहेत. हजारोच्या संख्येने शेतकऱ्यांना पोलीस स्टेशनला घेऊन आलेले आहेत. आता घरी राहिलेल्या शेतकऱ्यांना आवाहन काय करणार?
मला शेतकऱ्याच्या पोरांना एवढंच म्हणायचंय की आता उठा, रस्त्यावर या. याशिवाय या आमदाराची मगरुरी कमी होणार नाही. नाहीतर भविष्य येणाऱ्या काळामध्ये हा आमदार एवढा एवढा माजल की तुम्हाला भाव काय, तुम्हाला 2000 आणून ठेवीन. त्यामुळे सर्व सर्व शेतकऱ्यांच्या पोरांना माझी गंगाखेड तालुका, सोनपेठ तालुका, पूर्ण परभणी जिल्ह्याच्या शेतकऱ्याच्या पोरांना माझी कळकळीची विनंती की तुम्ही का उद्याच्याला कारखान्यावर या आणि आम्हाला साथ द्या, नाही तर याशिवाय या माणसाची गुरमी उतरणार नाही.
काय दादा, काय परिस्थिती आहे? गेल्या 2 वर्षामध्ये 2700 रुपये जो कारखाना भाव देत होता तो आता 2500 पुढे जायला तयार नाही. काय मिळेल?
आम्हाला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून या कारखानदाराला थोडस प्रश्न विचारायचे आहेत. अहो, जर कोल्हापूर झाला, पश्चिम महाराष्ट्रामध्ये 3500 रुपये ऊसाला भाव मिळतो, तिथं काय बिसलेरीचे पाणी वापरतात का? आणि आम्ही शेतकरी गढूळ पाणी वापरतो म्हणून आमच्या ऊसाला 25 रुपये तुम्ही भाव देत आहेत आणि तुम्ही अशी मोगरळी बरोबर नाही ना. आता आम्ही लोकशाही मार्गाने तुमच्या कारखान्यावर आंदोलन करतो. आम्ही सकाळी इथून जनाबाई मंदिरातून आम्ही पायी दिंडी काढून 2-3 तास चालत जाऊन आम्ही लोकशाही मार्गाने तिथं शांतपणे आंदोलन करतो. अहो, आम्ही काय डाकू आहेत का? आम्ही काय आतंकवादी आहेत का? तुम्ही 500-500 पोलिसांचा तिथं ताफा करून आमच्या शेतकऱ्यावर सोडतात. तुम्ही 500-500 गुंड घेऊन तुम्ही या ठिकाणी शेतकऱ्यावर तुम्ही ठोकताय. आम्ही काय आतंकवादी आहोत का? आम्ही आमच्या हक्कासाठी, आम्ही आमच्या बापाने जे कष्ट करून ऊस पिकवलाय त्याच्यासाठी आम्ही या ठिकाणी आमचा भाव मागत आहोत आणि तुम्ही आमच्या पोलीस सोडतायत, गुंड गुंड सोडताय. हे इथून पुढं कधीही शेतकरी खपवून घेणार नाही.
तुम्ही पाहू शकता, आंदोलनकर्त्यांना अटक करून गंगाखेडच्या या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलेलं आहे आणि त्यांच्यावर कारवाई देखील सुरू आहे. उद्याच्याला हे आंदोलनकर्ते नेमकं काय पाऊल उचलणार आहेत, काय भूमिका असणार आहे, हे पाहणं महत्वाचं असणार. कॅमेरामॅन बाळासाहेब गरडसह मी अशोक लांडे, गंगाखेड, परभणी.